आज जाणता राजा व थोर पुरुष शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज तुळजापूर तालुक्यात महापोलीस मित्र संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं येथील सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्वांना पदाधिकारी बोलवून त्यांचं प्रमोशन, म्हणजे अध्यक्ष होते, उपाध्यक्ष होते, त्यांना जिल्हा स्तरावर घेतले. त्याबद्दल मी प्रथम संस्थापक अध्यक्ष लष्करे मॅडम व पवार साहेब, जे मार्गदर्शन आधारस्तंभ आहेत पवार साहेब, त्यांच्या वतीनं हे सगळं नियोजन करून हे कार्य चांगले केल्याबद्दल मी प्रथम त्यांचं आभार मानतो आणि एवढं बोलून माझं छोटंसं भाषण संपवतो.
माझं नाव लक्ष्मी विजयसिंग राजपूत. मी उमरगा तालुक्यात माझं पद आहे सचिव. अं, पोलीस अं, महापोलीस मित्र संघटनेमध्ये अं, सचिव पदावर म्हणजे मी काम करणार आहे आणि मी माझ्या गाव लेवलवर अं, एक संघटना तयार करणार आहे आणि एक संघटना तयार करणं म्हणजे संघटित महिला पुरुष त्यांना एकत्रित करून मी महापोलीस मित्र संघाचं कार्य पुढचं करणार आहे.
मी सौ शशिकला आनंद देडे, राहणार चिंचोली, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी महापोलीस मित्र संघामध्ये अ, दोन तीन महिन्यापासून आपली स शाखा ओपनिंग केली. या शाखेचं अ, या शाखेचं असं हे आहे की धोरण आहे की जे महिला किंवा घटित असलेल्या जी काय अन्याय अत्याचार आहे याच्यावर आपली ही अ, शाखा ओपनिंगचं काम करून आपण महापोलीस मित्र संघामध्ये सामील झालेले आहोत. तरी मी जिल्हा मी धाराशिव जिल्हा अध्यक्ष असून मी भरपूर महिलांना जॉईनिंग करून किंवा म- पुरुषांना सुद्धा जॉईनिंग करून की ज्याच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर ह्या गोष्टीवर मी अ, लष्करी मॅडम किंवा आपले अ, आधारस्तंभ लक्ष्मण पवार सर आहेत यांच्या माध्यमातून आपण हे सर्व प्रश्न आम्ही सोडवणार आहोत.
माझं नाव रंजना काशीनाथ लाळे, राहणार रामपूर, तालुका उमरगा. मी महिला पोलीस मित्र संघटनेची उमरगा तालुका अध्यक्ष आहे आणि मी तीन महिने झालं ह्या संस्थेमध्ये जॉईन केले आणि मी उमरग्यातील अ, सात आठ महिलांना पदयुक्त करून दिले आणि पुरुषांना पण. अ, महिला पोलीस मित्र हा संघ आपल्या उमरगा तालुक्यामध्ये कुण्याही महिलांना किंवा कुठेही अडचण आली तर आमची सध्या संघटना त्या तिथं उपलब्ध राहणार आहे. आणि मी सध्या दोन केसमध्ये महिलांचा केस मध्ये ही केले. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार, मी सतीश मारुती कांबळे, लातूर जिल्हा अध्यक्ष, महापोलीस मित्र संघ. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुळजापूर येथे सर्व पदे पदाधिकाऱ्यांना बोलवल्याबद्दल अ, संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आणि ताई ताई लष्करे आणि आमचे खंबीर नेत नेतृत्व लखन लक्ष्मण पवार सर आणि इथे जमलेल्या सर्व पदाधिकारी, महिला व पुरुष यांचे महापोलीस मित्र संघातर्फे आभार व्यक्त करतो.